नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे, फेंगल चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालं, दक्षिण भारतावर त्याचा प्रभाव पडला आणि आता त्याचा छोटा अंश कमी दाबाच्या स्वरूपामध्ये अरबी समुद्रात सरकतो आहे. महाराष्ट्रामध्ये दरम्यानच्या काळात मध्यम ते हलका पाऊस होणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही फारसं झालेलं नाही. अतिशय कमी प्रमाणात अतिशय तुरळक पाऊस झालेला आहे, परंतु ते अतिशय शिडकाव्याच्या स्वरूपामध्ये आहे. प्रशांत महासागराच्या बाजूने अजूनही बाष्पयुक्त ढग मोठ्या प्रमाणात आहेत. भविष्यातही कमी दाब तयार होतील, परंतु पावसाच्या स्वरूपात डिसेंबरमध्ये सुद्धा फारसं वातावरण तयार होईल असं सध्या तरी अंदाज नाही. अजूनही दोन तीन दिवस म्हणजे चार, पाच, सहा, सात तारखेपर्यंत विरळ पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे आपण पुढील अंदाज बघणार आहोत. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव संपला असून अरबी समुद्रात हलक्या अंशाच्या स्वरूपात निघून गेला आहे. महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु थोडं अहिल्यानगर पश्चिम, पुणे पश्चिम आणि थोडं हलक्या स्वरूपात रायगडच्या उत्तरेला, मुंबईच्या आजूबाजूला ढगाळ परिस्थिती आहे, पावसास अनुकूल स्थिती आहे. इतरत्र मात्र फारसा पावसास अनुकूल वातावरण राहिलेलं नाही. वाढलेलं थंडीचं प्रमाण आता कमी होत आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थंडी सध्या कमी आहे, परंतु भविष्यामध्ये म्हणजे दहा तारखेनंतर थंडीचं प्रमाण वाढणार आहे. सध्या थंडीचा जर प्रभाव बघितला तर ते साधारण सोळा ते चौदाच्या दरम्यान आहे. जवळपास नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे आणि शिवाय हे थंडीचं प्रमाण उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागात थंडी जास्त राहील उत्तरेकडून, परंतु दक्षिणेकडे थंडीचं प्रमाण खूप कमी होणार आहे. हे थंडीचं प्रमाण दहा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल उत्तरेकडून. अकरा तारखेला त्याचं प्रमाण अधिक वाढेल, बारा तारखेला या थंडीच्या प्रमाणात वाढ होईल. तर ही थंडीचं प्रमाण किती असेल तर जवळपास बारा अंशापासून तर आठ अंशाच्या दरम्यान काही ठिकाणी थंडी निर्माण होईल.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
सुरुवातीपासूनच जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रामध्ये या वादळाचा फारसा प्रभाव दाखवलेला नव्हता.
आज मात्र याही मॉडेलने केवळ ढगाळ परिस्थिती मध मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण अशी दाखवली. पावसाचा अंदाज या मॉडेलने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा विरळ स्वरूपामध्ये पाच तारखेला दाखवला आहे. हे पावसाळी वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात सहा तारखेला अंदाज. थोडंफार वातावरण याच भागात सात तारखेलाही असेल. आठ तारखेला थोडं गडचिरोलीच्या काही भागात किंवा लातूर, धाराशिवच्या दक्षिणेला ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नऊ दहा तारखेनंतर मात्र हे पावसाळी वातावरण संपणार आहे आणि थंडीचं प्रमाण वाढणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर तेरा तारखेला पुन्हा एक थोडं पावसाळी वातावरण ल धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अगदी पुण्यापर्यंत आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये दाखवण्यात येते जी एफ एस मॉडेलनुसार. आज चार तारखेला स्कायमेटने देखील मराठवाड्यात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. स्कायमेटने मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण असं ढगाळ वातावरण, हलक्या पावसाचा अंदाज पाच तारखेला दिला आहे. हे हलकं वातावरण दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात सहा तारखेला दाखवण्यात येत आहे. सात तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. थोडा आज नाशिक विभागामध्ये किंवा मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात थोडी ढगाळ परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता आहे. उद्या पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, नाशिक या विभागातच पावसास अनुकूल स्थिती आहे. सहा तारखेला मात्र थोडं मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी अंदाज आहे, फार प्रभाव नाही. सात तारखेपासून ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाचा प्रभाव दक्षिणेला सरकण्याचा अंदाज आहे आणि विशेष पाऊस असणार नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र तेरा तारखेला काही वातावरण दाखवलेलं नाही, त्यामुळं त्याची शक्यता या मॉडेलनुसार तरी फार कमी आहे. एक हलका कमी दाब किंवा चक्राकार स्थिती अरबी समुद्रात तयार झालेली आहे. दोन तीन दिवसामध्ये ती विरुद्ध दिशेने निघून जाईल. तिचा महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागावर म्हणजेच कोकणामध्ये प्रभाव पडेल असा अंदाज होता, परंतु अतिशय दक्षिणेकडूनच ती विरुद्ध दिशेने गेल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होताना दिसत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आहे, मात्र फार पावसाळी प्रभाव निर्माण होईल असं नाही. मुंबईसह अगदी नाशिकच्या काही विभागामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या सह्याद्री भागामध्ये देखील ढगाळ परिस्थिती आहे. अगदी दहा तारखेपर्यंत आपण जरी नजर टाकली तरी फार पावसाळी वातावरण तयार होईल असं काही नाही.
कारण मालेगाव, जळगावच्या भागात अजूनही थोडं विरळ पावसाचा अंदाज दिला जातोय. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याच्या वर्ध्याच्या काही भागात अजून अंदाज आहे. नांदेड, लातूरच्या, सोलापूरच्या भागातही थोडं वातावरण आहे, परंतु पावसाळी प्रभाव जवळपास संपला आहे. या वादळाचा महाराष्ट्रावर केवळ थंडीचं प्रमाण कमी करण्याएवढी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्यापलीकडे परिणाम झालेला नाही. त्यामुळे या वादळामुळे महाराष्ट्रात हलका मध्यम पाऊस होईल असा जो अंदाज होता तो मात्र बदललेला आहे. आपण सध्या बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती अजून आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व भागामध्ये ढगाळ परिस्थिती अधिक आहे आणि ही अजून वाढण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. नाशिक विभागात थोडं पावसास अनुकूल वातावरण नंदुरबार, धुळे, जळगावच्या भागात तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. आजच्या तुलनेत उद्या मालेगाव, धुळेच्या भागात किंवा जळगावच्या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. थोडं गोवा ते सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग भागातही पावसाचा अंदाज आहे. नाशिक विभागातही पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे अजून पावसाळी वातावरण संपलेलं नाही आणि थोडं विरळ लातूर, धा नांदेड, सोलापूरच्या भागातही वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे अजून पावसाळी अंदाज संपलेला नाही, थोडं हलकं वातावरण तयार होऊ शकतं. आपण बघतो तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात अजूनही पावसाळी अंदाज या मॉडेलने सहा तारखेला दिलेला आहे. थोडं सोलापूर विभागामध्ये सहा तारखेला उशिरा पावसाळी अंदाज दिलेला आहे. सात तारखेला याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणं अपेक्षित आहे. आठ तारखेला थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात गारपिटीची शक्यता आहे. बऱ्यापैकी वातावरण या ठिकाणी तयार होत आहे. मात्र इतरत्र महाराष्ट्रामध्ये गारपिटीची शक्यता नाही, फारसा पावसाचाही अंदाज नाही. त्यामुळे थोडं गोंदिया, गडचिरोलीमध्ये आठ नऊ तारखेला वातावरण राहील, इतरत्र या वातावरणाचा प्रभाव राहणार नाही. दहा तारखेपासून पुन्हा थंडी वाढणार आहे, कारण उत्तरेकडील वारे सक्रिय होतील आणि पावसाळी प्रभाव किंवा ढगाळ वातावरण देखील कमी होणार आहे.